गुरूंच्या मूळ पादुकांचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी गर्दीही केली आहे. वरळीच्या NSCI डोममध्ये सकाळ माध्यम समूहानं श्री गुरु पादुका दर्शन उत्सव आयोजित केलाय. राजकीय, सामाजिक, कला क्षेत्रातील अनेक दिग्गज दर्शनासाठी या ठिकाणी येत आहेत. आजचा दुसरा दिवस आहे, काल पहिला दिवस होता. मोठ्या प्रमाणात मुंबईकरांनी या ठिकाणी paduka darshan घेण्याचं लाभ घेतला आणि त्यानंतर आज हा दुसरा दिवस आहे. थेट दृश्य आपण पाहतोय लाईव्ह या ठिकाणी कार्यक्रम सध्या सुरू असल्याचंही पाहायला मिळत आहे. अनेक महत्त्वाचे राजकीय नेते, कला क्षेत्रातील दिग्गज नेते, मान्यवर देखील या ठिकाणी येऊन paduka darshan घेत आहेत.